नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे मी बनवलेले आहेत खव्याचे गुलाबजामुन आणि त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. खूप छान झालेले आहेत, खूपच मऊ आणि तोंडात विरघळतील असेच झालेले आहेत. वाटतसुद्धा नाही त्यात गव्हाचं पीठ टाकलेलं आहे म्हणून. तर खूप बघा किती सुंदर दिसत आहेत, खूप छान झालेले. चला तर मी तुम्हाला याची रेसिपी सांगते. आम्ही खवा घेतलेला आहे, तो असा मोकळा करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि हे टाकलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा पण वापरू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता खवा किती पातळ आहे त्याच्यावर पीठ त्याच्यात टाकायचं आहे. घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुऱ्या करण्यासाठी जसं पीठ मळतो तसंच घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता खवा किती पातळ आहे त्याच्यावर अवलंबून आहे पीठ किती टाकायचं ते. चांगलं असं मळून घ्यायचं. हे बघा, असं घट्ट असं मळून घ्यायचं. आणि एक तुम्हाला टिप्स सांगते, हे पूर्ण जामून करण्याच्या अगोदर एक जामून करून बघायचा आणि तो तळून बघायचा. तो जर तेलामध्ये विरघळला तर मग त्याच्यामध्ये अजून पीठ टाकून मळून घ्यायचं पीठ, नाही तर मग काहीच गरज नाही व्यवस्थित तळल्यानंतर. तर आता हे अर्धा घंटा मी झाकून ठेवलेलं आहे. अर्ध्या घंट्यानंतर असं झालेलं आहे पीठ. आता हे जामून बनवण्याच्या अगोदर मी हे पाक बनवून घेते. अर्धा ग्लास साखर घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ही साखर चांगली विरघळू द्यायची. घट्ट असा पाक बनवायचा आहे. घट्ट म्हणजे एकतारी वगैरे असं नाही बनवायचा, फक्त घट्ट करायचा आहे. आणि हे पाक इकडे तयार होईपर्यंत तोपर्यंत मी आता हे जामून बनवून घेते इकडं. हे असे मी गोल जामून बनवलेले आहेत, लंबे पण बनवू शकतो आणि हे तेलाच्या ऐवजी तुपामध्ये पण तळू शकतो. मी आता हे पूर्ण बनवून घेतलेले आहेत आणि इकडे पाक पण रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये ही विलायची पावडर मी कुटून घेतलेली आहे थोडी जाडसरच आणि तूप पण टाकणार आहे याच्यात. थोडंसं तुपामुळे अजून छान टेस्ट येते याला. आता हे जामून तळून घेते. तेल चांगलं तापून घ्यायचं, चांगलं म्हणजे खूप कडक पण नाही तापवायचं आणि एकदम कमी ज्योतवर हे जामून तळायचे आहेत. कमी ज्योतवरच करायचे आहेत हे, तरच ते छान होतात, नाहीतर आतमध्ये ते कच्चे राहतात. आणि थोडीशी साईज छोटीच करायची आहे. ते तेल तळताना ते अजून फुलतात ते सोडा टाकल्यामुळे. हे बघा, असं पूर्ण डार्क ब्राऊन कलर आला पाहिजे. हे बघा, व्यवस्थित असे पूर्ण तळून घ्यायचे आहेत आणि हे माझे जामून पूर्ण रेडी झालेले आहेत. हे मी पाकामध्ये टाकलेले आहेत आता सर्व.
वा, किती सुंदर दिसत आहेत बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर खूप छान आणि टेस्टी झालेले आहेत. हे वाटतच नाही की ते गव्हाचं पीठ टाकून बनवलेले आहेत आणि त्याच्यावरती असं घट्ट असं पाक 1 घंट्यानंतरच बघा हे असे खूप मस्त मुरलेले आहेत. तुम्हाला दाखवते फोडून, आतमधपर्यंत त्याचा पाक गेलेला आहे. खूप छान मुरलेले आहेत ते, खूप मऊ झालेले आहेत. बघा तुम्ही हात लावलं तरी ते तुटू लागले आहेत. खूप छान झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप thank you. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.